रोखठोक वार्तांकन रोकठोक बातमी महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप घडवणाऱ्या शिवसेना फुटीच्या प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयात सुरू असलेल्या सुनावणीबाबत वकील असीम सरोदे यांनी एक अत्यंत महत्त्वाचा दावा केला आहे त्यांनी ट्विटरवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे की येत्या महिनाभरात सर्वोच्च न्यायालय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पक्ष म्हणून असलेली कार्यकीर्द संपुष्टात आणू शकते सरोदे यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे वकील असिम सरोदे यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की सर्वोच्च न्यायालयातने कायद्याचे हात आता महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे यांची पक्ष म्हणून असलेली कारकिर्द येत्या महिनाभरात संपवतील कुणीही कसेही मन मानेल त्या पद्धतीनं पक्ष फोडतील पक्ष पळवतील ही असंविधानिकता आणि पक्ष चोरी चालणार नाही असं प्रस्थापित होणं कायद्यांवर आणि न्यायव्यवस्थेवर प्रेम करणारा म्हणून मला महत्वाचं वाटतं असीम सरोदे म्हणाले की असंविधानिक प्रक्रियेतून सरकार प्रस्थापित करण्यात राज्यपाल पदावरील व्यक्तींना सक्रिय सहभागी घेणे केंद्रीय निवडणूक आयोगानं कायदा बाह्य वागणारी विधानसभा अध्यक्षांनी कधीच तटस्थ न वागता बेकायदेशीर सरकार स्थापन करण्यासाठी काम करण्याबाबत सर्वोच्च न्यायालय काय म्हणणार ते सुद्धा मला बघायचं आहे दरम्यान न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठासमोर शिवसेना चिन्हाचा आणि पक्षाचा अंतिम फैसला होणार आहे मात्र घटनापीठाची सुनावणी एकोणीस ऑगस्ट ते दहा सप्टेंबर पर्यंत असल्यानं शिवसेना प्रकरणावर कोणताही निर्णय घेण्याची शक्यता कमी आहे त्यामुळे आता शिवसेना चिन्ह आणि नावाच्या वादावर पा पंधरा सप्टेंबर नंतर किंवा ऑक्टोबर मध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यू चैनल ला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा